पब्लिक, तुमचं पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी चाललेलो आहे आता लाडू खात खात अद्रकीच्या वावरात. अद्रकीच्या वावरात जाणं तर मी बकरीला गवत टाकून दिलं. अद्रकीच्या वावरात आपल्याला गवत आणायला जायचं, तर मी धुडकं घेऊन घेतलेलं आहे. बघा, गहू पण थोडे थोडे उगायला लागले आहे आता. चॅनल लाईक, सबस्क्राईब नक्की करा. कापूस वेचणं झाला आहे, तर काकांना जायचं राहिलं आहे, तर ते वेचत आहे. तर या ठिकाणी तुरी पण निब्बर झालेलं आहे. तुरी उकडून खूप छान पोचलो आहे आता आपल्या अद्रकीच्या वावरात. तर अशी आहे आमची अद्रक. मम्मी ते लसूण लावताय.
तर या ठिकाणी मम्मी लावते लसूण.
सांगितलं आता मला काम, तर मम्मी म्हणे अद्रकीतलं गवत उपट, तर आपण उपटूया.
तर मी हे तास घेतलेला आहे, तर आता आपण निंदूया. हे काट्याचं गवत खूपच घाण असतं.
माझा तास लागला आहे, तास लागला आहे. तर मला आता करायचं आहे गवत जमा.
तर दादा लसूण लावून बघतोय.
एवढे सारे गवत जमा केलं. थोडाचे आता जामं दिदीला न्यायला, दिदीला औरंगाबादला नेणे ते जामं. बघा, आपलं जामाचं झाड आहे. हे बघा, मी किती जामं तोडले, तर मी दाखवतो तुम्हाला किती सारे जामं घेतले. आपल्याला तोडायचे आता लिंबू, तर आपण तोडून घेऊया. तर मी एवढे सारे लिंबू तोडले. तर आणून एक वाला शेंगा तोडल्या. मला जायचं आहे आता दादाला गिन्नी गवताचा भारा उचलून द्यायला.
तर गवत थोडं कमी झालं, तर दादा आणखीन तोडतोय. तर दादाला मी उचलून दिलं. तर गवत घेऊन आम्ही चाललेलो आहे आता घरी.
गाईंना चारा टाकून मी चाललेलो आहे आता घरी.